नमस्कार मित्रांनो, आज आठ नऊ वाजलेत आम्हाला व्हिडिओ बनवायला आणि अर्पिता लय नाटकं करायला लागली. कशामुळे काय झालंय अर्पिता, काय काय पडलंय नेमकं?
अहो पिंगा बांधा मला.
आता ते कसला पिंगा
अ, पिंगा खेळते ते सगळ्या बाया, मग आपल्याला पण एक पिंगा बांधू आपण.
म्हणजे काय असतंय पिंगा म्हणजे मला माहित नाही म्हणून विचारायला लागलो तर तू पण मला लयचे.
अहो ते झाडाला बांधत नाही ते पंचमीला मोठ्या मोठ्याने खेळते ती बघा, इकडून तिकडं तिकडून इकडं, तसला पिंगा.
अगं त्याला ती झोका म्हणते त्याला झोका का अर्पिता?
मग झोका तर झोका, पण झोका तर बांधा की.
तुझ्यासाठी अर्पिता मी झोका बांधू होय ग.
काय म्हणला, तुझ्यासाठी झोका बांधू का?
मग काय
मग काय मी बांधू काय तुमच्यासाठी?
लय भारी होईल अगं अर्पिता. मग बरं जाऊ दे
बस चल पिंगा खेळायचं मग.
जाऊ दे, मी झोका बांधतो तुझ्यासाठी, लय टेन्शन घेऊ नको हो. फक्त झोकाच पाहिजे ना?
हा.
बर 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 चालतंय. त्याला एक अं, तसलं दावं लागतं ना, ते त्याला बांधायला लागतं वाटतं की दावं, रस्सी रस्सी.
कसलं? हा, लागते लागते.
बर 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 चालतंय, आपण एक झोका बांधू छान पैकी जाऊ.
हम्म.